So hey guys, welcome back to the channel. I hope you are doing absolutely well. So yes, गणपतीच्या डेकोरेशनची व्हिडिओ आहे ही. सो कधी स्टार्ट कसं केलं मी हे सर्व तुम्हाला दाखवणार आहे. हे आता हे स्टार्टचं थोडं बनवलं आहे, हे कसं स्टार्ट केलं ते तुम्हाला दाखवतो की स्टार्टपासून स्टेज बनवण्यापासून उभारण्या, स्टेज बांधण्यापासून ते सर्व करेपर्यंत कसं डेकोरेशन झालं ते तुम्हाला दाखवतो. तर चला थोडा पाठी जाऊया आणि तिथून इथे येऊया. हे रशी लावून त्याच्यावर पेपर लावले कारण भिंत खराब नको व्हायला, कारण ते ब्लॅक पेपर कार्बन पेपर जेव्हा लावणार तर तो ब्लॅक कलर पुरा भिंतीला लागणार. सो त्यामुळे हे असे आधी पेपरला गम लावून तो गमने पेपर त्या सुतळीवर चिटकवलं, त्यावर ब्लॅक पेपरचा कार्बन पेपर लावले, म्हणजे भिंत खराब होणार नाही, भिंत सेफ राहील.
गुणगान तुझे ओठांवर गाऊ दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे.
असे कार्बन पेपर यूज केले आहेत आपण. हे कार्बन पेपरने आपण अशी दगडाचा इफेक्ट देतो त्यांना, म्हणजे पुरातनकालीन असे दगड वाटले पाहिजे, जुने कातळ टाईप. त्याच्यामध्ये काही पेपर नाही टाकला आहे, फक्त असं लावताना त्याला असं फोल्ड करून लावलं आहे, जवळ करून पेपरला, की त्याच्याने ते असं दगडाचा इफेक्ट येईल त्याला. तर कसं लावायचं तुम्हाला दाखवतो मी. तुम्ही कसे पेपर तसं विदाऊट आतमध्ये पेपरचा गोळा न टाकता हे कसं करू शकता. हा कार्बन पेपर आहे, हा कार्बन पेपर घेऊन असं त्याला याच्या बाजूला लावून असं फोल्ड करायचं, जवळ आणायचं थोडं, म्हणजे फुगा येण्यासाठी फुगा आला पाहिजे त्याच्यात. असं फुग्याला असं साईडने चिपकून टाकायचं, थोडा असं वेगळा आकार देऊन. झाला तुमचा दगड तयार, विदाऊट पेपरचा गोळा आत टाकता.
नाथांचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया.
सो येस, असं काही बनवलेलं आम्ही. आता हे फायनल आहे. तो फायनल आहे की हा कार्बन पेपर आहे, पुढे गेला. येस, हा कार्बन पेपर, हे सर्व कार्बन पेपरचंच आहे. पुट्टे लावून कार्बन पेपर चिटकवलं त्याच्यावर. हा म्हणजे जे प्रिंटिंगसाठी यूज करतात त्याच्यातला आहे, वेस्ट आहे हा. नंतर जो प्रिंट यूज झाल्यानंतर हा वेस्ट असतो कार्बन, त्याच्यापासून हे डेकोरेशन केलं आहे आम्ही, बनवलं आहे देखावा. कारण याचा टेक्स्चर चांगला येतो, जो बघू शकता, जो दगडाचा टेक्स्चर येतो तो परफेक्ट भेटतो ह्याच्यामध्ये. म्हणून बेसिकली हा पेपर यूज करतो. तो कुठे दुकानात मिळत नाही तुम्हाला, तो प्रिंटचा वेस्ट असतो त्याच्यातच भेटतो. ते होपफुली मला ऑफिसच्या जुन्या बॉक्समध्ये मिळाला. आमचा एक माझा ऑफिस कलिग होता साजन म्हणून, त्याला सांगितले की भाई सगळे जमा कर पेपर, मला पाहिजे डेकोरेशनसाठी. सो त्यांनी जेव्हा ते फेकत होते बाकीचे पेपर, त्याच्यामध्ये यांनी वेगळं करून मला दिलं, ते आता यूज झाला आम्हाला डेकोरेशनसाठी. तर हेच होतं कार्बन पेपर, ते अजून बनवतं आहे, बाकीचं अजून चालू आहे बॅकग्राऊंडला. पूर्ण तुम्हाला दाखवतो छोटे छोटे काय डेकोरेशन कुठे काय पार्ट करतो ते. तर चला पुढे. ही होडी हँडमेड पेपरपासून बनवली आहे. तुम्हाला स्टेशनरी किंवा कुठे पेपर्स भेटतात, म्हणजे असे त्यांच्याकडे पेपर मिळून जातील तुम्हाला असे ब्राऊन कलरचे. तर yes, finally we are done with the decoration. म्हणजे ऑलमोस्ट पूर्ण सगळं झालं. लाईटिंग बाकी होती, ती लाईटिंगही करून झालेली आहे. 2 वाजले, झोपून सकाळी लवकर उठायचं आहे, परत बाप्पाला आणायला जायचं आहे घरी. तो पूर्ण डेकोरेशन नीट बाप्पा विराजमान झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो, म्हणजे त्याची अजून जरा जास्त शोभा वाढेल डेकोरेशनची आणि बघताना तो अजून छान वाटेल. तो उद्या भेटूया. So good morning guys. So ज्या क्षणाच्या आतुरतेने संपूर्ण महाराष्ट्र वर्षभर वाट बघत होता तो क्षण आलाय बाप्पाच्या आगमनाची. येस, मी वर्षभर वाट बघत होतो बाप्पाला आणण्याचं घरी. सो आता बाप्पाला आणायला निघालो आम्ही. इथे जरा पुढेच आहे, तो तिथून बाप्पाला आपण आपल्या घरी घेऊन येऊया. तो चला. तो बेसिकली टोपीवरून तुम्हाला थीम समजलीच असेल बाप्पाची काय आहे आमची यावेळी. नसेल समजली तर अजून थोडा वेळ पुढे बघा व्हिडिओ, समजेल कोळी लुक आम्ही का घेतलाय. बाप्पाच्या आगमनाला पावसाने हजेरी लावलेली आहे. आम्ही साईडला उभे आहे, गाडी साईडला लाव. आपले छोटे प्रलव इकडे छत्री घेऊन उभा आहे.
पाऊस थांबायचं काय नावच घेत नाही. बाप्पाला घेऊन जायचं, इथे सगळं प्लॅस्टिकमध्ये टाकलं. तो पाऊस कंटिन्यू चालूच आहे. ऑलमोस्ट 20 मिनटं आली थांबून, पण पाऊस काय थांबायचंच नाव घेत नाही की बाप्पाला घरी घेऊन जायला भिजवत कसं नेणार आहे.
हे गणराया तुझी मूर्ती साजरी, देवा करुणा करा. तुझीच छाया सदैव आमच्या घरी राहो विघ्नेश्वरा. आज सांगू किती झाला मना आनंदी आनंद हो. आज वाजत गाजत आमुच्या घरा आले हो गणपती आले, सण साजरा झाला आज खरा, घरात गणपती आले. आज वाजत गाजत आमुच्या घरा आले हो गणपती आले, सण साजरा झाला आज खरा, घरात गणपती आले. सारे ग रे ग रे रे प ग रे सा रे ब नि रे सा रे सा रे ग रे ग रे रे प ग रे सा रे ब नि रे नि सा सा रे ग रे ग रे सा रे ब ब ग ब नि रे सा रे सा रे ग सा प ग नि ब सा नि रे. हे देवा आम्ही तुझी लेकरे, सांभाळ तू मोरेश्वरा, चरणी तुझ्या मागणे कहे, राहो कृपा लंबोदरा.
तो बाप्पाचं आगमन झालेलं आहे. हे प्रल्हाद पण होता आमच्यावर बाप्पाचं आगमन करताना, बाप्पाला आणताना. तर आता विराजमान केलं आहे बाप्पाला. भटजी काका येतील आणि प्राणप्रतिष्ठा होईल, बाप्पाची पूजा होईल, त्यानंतर आरती करू. मग त्यानंतर तुम्हाला पूर्ण डेकोरेशनची नीट पद्धतशीर एक व्हिडिओ बनवतो. नेक्स्ट व्हिडिओ येईल माझी, त्याच्यामध्ये पद्धतशीर तुम्हाला सर्व डेकोरेशन पूर्ण दाखवतो की काय बनवलं आहे. आता फक्त बाप्पा बघून घ्या. हे थोडं लाईटीचं थोडं हे होत असेल, बाप्पा बघून घ्या. पूर्ण डेकोरेशन कसं बनवलं आहे हे तुम्हाला मी पूर्ण दाखवतो की काय बनवलं आहे डेकोरेशन नक्की नीट पूर्ण. तो भेटू पुढे. मग प्रल्हाद, हे चॉकलेटचे डबे कोणासाठी आणले?
छोट्यांसाठी.
छोट्यांसाठी. प्रसाद आहे,
नाही,
प्रसाद म्हणून देणार की प्रसाद वेगळा आहे?
चॉकलेट आहे.
हे चॉकलेट आहे आणि प्रसाद, प्रसाद मोठ्यांसाठी वेगळा आहे.
हा. प्रसाद. हो.
हा ना, मग तू सगळ्यांना बोलवणार आहे ना पाया पडायला बाप्पाच्या आपल्या?
हो.
हो ना. हा, प्रल्हाद सगळ्यांना 7 फ्लोअरपर्यंत सर्वांना सांगायला जाणार आहे की बाप्पाच्या दर्शनाला यायचं म्हणून. प्रल्हाद सर्वांना सांगायला येणार आहे वर 7 फ्लोअरपर्यंत.
प्रसन्नवदनं ध्यायेत सर्वविघ्नोपशान्तये. सगळं अलंकरण करायचं देवांना पण सगळं.
झाली बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करून, पूजा वगैरे करून बाप्पाची. आता इथपर्यंतचा प्रवास तुम्हाला कसा वाटला सांगा. म्हणजे स्टार्टिंगपासून जो स्टेज बनवण्यापासून तर पूर्ण सेटअप, पूर्ण डेकोरेशन पूर्ण करेपर्यंतचा प्रवास तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तो आजसाठी एवढंच ठेवूया. पुढच्या व्हिडिओला भेटू आपण बाप्पाच्या डेकोरेशन बरोबर. की पूर्ण डेकोरेशन तुम्हाला दाखवतो की बाप्पाचं डेकोरेशन मी नक्की आम्ही काय बनवलं, म्हणजे पप्पांनी बनवलं, मी हेल्पर होतो करण्यासाठी फक्त. तो आजसाठी बस एवढंच ठेवूया. पुढे भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तो till then good bye, अलविदा, sayonara. See you in the next video or the next destination. जहाँ जाएंगे वहाँ मिलेंगे. Till then bye bye. Hindi निघाला. ओके. <laughs>
वाजत गाजत आमच्या घरा आले हो गणपती आले, सण साजरा झाला आज खरा, घरात गणपती आले. आज वाजत गाजत आमच्या घरा आले हो गणपती आले, सण साजरा झाला आज खरा, घरात गणपती आले. आले रे आले रे आले रे आले, घरात गणपती आले. आले.